भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी त्यांचे उत्तराधिकारी म्हणून न्यायमूर्ती बीआर गवई यांच्या नावाची अधिकृतपणे शिफारस केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात धनंजय चंद्रचूड यांच्यानंतर महाराष्ट्रातील बीआर गवई हे आपल्याला सरन्यायाधीशपदी दिसणार आहेत. धनंजय चंद्रचूड हे भारताचे पन्नासावे सरन्यायाधीश होते आणि त्यानंतर आता बीआर गवई हे एक बावन्नावे न्यायाधीश असणार आहेत. त्यांचं नाव केंद्रीय कायदा मंत्रालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलंय. न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश होणार आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय दिलेत. त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा होता तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. विद्यमान सरन्यायाधीश त्यांच्या उत्तराधिकाऱ्याच्या नावाची शिफारस तेव्हाच करतात जेव्हा त्यांना कायदा मंत्रालयानं तसं करण्याची विनंती केली असते. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचा कार्यकाळ तेरा मे रोजी संपतोय. सरन्यायाधीश खन्ना यांच्यानंतर ज्येष्ठ न्यायाधीशांच्या यादीत न्यायमूर्ती गवई यांचं नाव आहे. म्हणूनच न्यायमूर्ती खन्ना यांनी त्यांचं नाव पुढे केलंय. पण त्यांचा का-, कार्यकाळ सुद्धा हा सहा महिन्यांचाच असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरील त्यांच्या प्रोफाईलनुसार न्यायमूर्ती गवई यांना चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचं न्यायाधीश म्हणून त्यांची बढती जी आहे ती करण्यात आली होती. त्यांची निवृत्तीची तारीख ही तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी आहे. पण नेमके बीआर गवई यांची कारकीर्द कशी आहे आणि आतापर्यंतचा त्यांचा प्रवास कसा होता, कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांचा सहभाग होता तेच आपण या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. न्यायमूर्ती गवई यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रातल्या अमरावती इथे झाला. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांच्या वकिली कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्र वकिली सुरू केली. त्यापूर्वी त्यांनी माजी ॲडव्होकेट जनरल आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश दिवंगत राजा एस भोसले यांच्यासोबत सुद्धा काम केलं. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद पर्यंत मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी प्रॅक्टिस केली. त्यानंतर न्यायाधीश गवई यांनी संविधानिक आणि प्रशासकीय कायद्यावरती लक्ष केंद्रित केलं, म्हणजेच कॉन्स्टिट्यूशनल आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ. त्यांनी नागपूर आणि अमरावती महानगरपालिका, अमरावती विद्यापीठ आणि S I C O M आणि डी सी व्ही एल सारख्या ज्या राज्य संचालित महामंडळं होती, अनेक नागरी आणि शैक्षणिक संस्था होत्या, त्यांचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं. ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. नंतर दोन हजार साली ते त्याच खंडपीठात सरकारी वकील झाले. चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची पदोन्नती झाली. बारा नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी ते मुंबई न्यायालयाचे कायमस्वरूपीचे न्यायाधीश झाले, म्हणजेच परमनंट जज झाले.
न्यायमूर्ती गवई हे देशातील दुसरे दलित समाजातील सरन्यायाधीश आहेत. त्यांच्या आधी न्यायमूर्ती के जी बालकृष्णन हे भारताचे पहिले दलित समाजातून आलेले सरन्यायाधीश झाले होते. दोन हजार सात मध्ये न्यायमूर्ती बालकृष्णन सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले होते. तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की आतापर्यंत br gavai हे कुठले त्यांनी ऐतिहासिक निर्णय जे आहेत ते दिलेले आहेत, तर त्याच्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूयात. न्यायाधीश गवई हे सर्वोच्च न्यायालयातील अनेक घटनापीठांचे सदस्य होते ज्यांनी ऐतिहासिक निकाल दिले. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणाऱ्या कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला एकमतानं मान्यता देणाऱ्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाचा ते एक भाग होते. न्यायाधीश गवई हे आणखीन एका महत्त्वाच्या निर्णयामध्ये त्यांचा सहभाग होता, तो म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दलचा निर्णय. पाच न्यायाधीशांचं जे घटनापीठ होतं राजकीय निधीसाठीचा निवडणूक रोखे योजना रद्द करण्याचं, त्याचा ते एक भाग होते. br gavai हे पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाचा भाग होते ज्यांनी चार एक अशा बहुमतानं केंद्राच्या दोन हजार सोळाच्या हजार आणि पाचशे मूल्याच्या चलनी नोटा रद्द करण्याच्या निर्णय निर्णयाला मान्यता दिलेली होती. त्याच्यामुळे अनेक ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतलेले आहेत किंवा त्यांचा ते एक भाग होते. आतापर्यंतच्या अनेक भारतात घडलेल्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांचा सुद्धा सहभाग होता. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला महाराष्ट्रातीलच एक न्यायाधीश जे आहेत ते सरन्यायाधीशपदी दिसणार आहेत, ज्यांची सुरुवात महाराष्ट्रातनं झालेली होती. आणि आपल्याला माहिती आहे की धनंजय चंद्रचूड हे पन्नासावे सरन्यायाधीश झालेले होते आणि आता br gavai हे बावन्नावे सरन्यायाधीश जे आहेत ते होणार आहेत. त्याच्यामुळे एकंदरीतच जर आपण बघितलं तर येणारा जो कार कार्यकाळ असणार आहे तो खरं तर यांचा सुद्धा अगदी कमी वेळासाठीचा कार्यकाळ असणार आहे. सात महिन्यांचा त्यांचा कार्यकाळ असणार आहे आणि मग ही जी प्रोसेस आहे ती पुन्हा एकदा सुरू होईल की पुन्हा एकदा ते पुढच्या सरन्यायाधीशांसाठीची जी शिफारस आहे ती करतील. पण या सहा महिन्यांमध्ये ते कुठला ऐतिहासिक निर्णय घेतात, काय काय पावलं उचलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.